महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कुणाल पाटील निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात भावना. मात्र कुणाल पाटलांकडून भाजपा प्रवेशबाबतचा सस्पेन्स कायम. धुळे ग्रामीणचे माजी आमदार तथा काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष असणारे कुणाल पाटील यांचा लवकरच भाजपा प्रवेश होणार असल्याच्या राजकीय चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. कुणाल पाटील यांच्या भाजपा प्रवेशाच्या पार्श्वभूमीवर आज त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. या मेळाव्यात देखील कुणाल पाटील यांनी भाजपा प्रवेशाबाबत आपला सस्पेन्स कायम ठेवलेला असून उद्यापर्यंत मला वेळ द्या असं सांगत कुणाल पाटील यांनी आपल्या प्रवेशाबाबतचा सस्पेन्स कायम ठेवला आहे. रवींद्र चव्हाण यांच्यासोबत झालेली भेट असेल किंवा जयकुमार रावल यांच्या निवासस्थानी घेतलेली भेट असेल, ही राजकीय भेट नसून वैयक्तिक आणि मतदारसंघातील प्रश्नांविषयी चर्चा करण्यासाठी घेतलेली भेट होती. कार्यकर्त्यांशी चर्चा करून भाजपा प्रवेशाबाबतचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती कुणाल पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे कुणाल पाटील यांचा भाजपा प्रवेश नेमका कधी होतोय याची उत्सुकता देखील आता कार्यकर्त्यांना लागलेली आहे.
नाही, गेल्या अनेक दिवसापासून कार्यकर्त्यांची इच्छा होती की एक मेळावा झाला पाहिजे. मिटिंगचं स्वरूप त्या मेळाव्याला होतं, जेणेकरून गेल्या अनेक दिवसापासून जे तालुक्यातले विकास कामांचे प्रलंबित प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना त्यांच्या भावना समजावून सांगायच्या होत्या. गेल्या सरकारच्या काळामध्ये अनेक कामं जे आपण मंजूर करून आणले होते ते कामं अजून सुरू झालेले नाही आहेत. त्याच्यामधले काही कामं हे वर्क ऑर्डर स्टेजला थांबून गेलेले होते, ते कामं लवकर सुरू झाली पाहिजे. काही जलसंधारणाचे काही बंधारे आहेत, ते रस्त्यांची कामं आहेत, काही आमच्या नाल्यांवरच्या नदींवरचे काही पुलांची कामं आहेत. असं एकंदर ओव्हरऑल तालुक्यामधल्या विकास कामांच्या संदर्भामध्ये गटागटाच्या माध्यमातून आमच्या चर्चा ह्या होत असतात. त्याचाच एक भाग म्हणून आज एक कार्यकर्त्यांची बैठक आमची संपन्न झाली. गेल्या काही दिवसापासून जे वृत्तपत्रामध्ये आणि मीडियामध्ये पक्षप्रवेशाच्या बदलाच्या ज्या चर्चा होत आहेत त्या विषयात सुद्धा कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये आपली भावना व्यक्त केली. वेगवेगळे विचार प्रवाह त्याच्यामध्ये होते. काही कार्यकर्त्यांना असं वाटतं की एकंदर आपण जे आपली राहिलेली कामं राहून गेले असतील पूर्ण करण्याकरता विकासाच्या प्रवाहामध्ये आपण राहिलं पाहिजे, सत्तेमध्ये आपण राहिलं पाहिजे, असं भावना काही कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या आहेत. त्यामुळे मी त्यांना फक्त एकच सांगितलं की या संपूर्ण तुमच्या ज्या भावना असतील त्याच्यावरती विचार करून त्याच्या माध्यमातून आपल्याला काय निर्णय करता येईल, सकारात्मक काय विचार करता येईल का, ते करण्याचं आश्वासन मी कार्यकर्त्यांना दिलं आहे. माझ्या भाषणामध्ये सांगितलं की भाजपाच्या नेतृत्वाकडून काही प्रमुख नेते मंडळींकडून अनेक वेळा पक्षामध्ये प्रवेशाच्या संदर्भामध्ये चर्चा माझ्याशी आज नाही, गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक वेळा झालेली आहे आणि विनम्रपणे मी त्यांना तेव्हा नकार दिलेला होता. त्यामुळे आज तशी लगेच लगेच काही चर्चा माझी झालेली नाही आहे, तर चर्चा होण्याची शक्यता आहे.
तर काँग्रेसचे अ, ज्या वेळेला तुम्ही आमदार आहात किंवा काँग्रेसच्या एक महत्वाच्या पदावर आपण आहात, आपली एक साधी सोशल मीडियावरची एखादी पोस्ट म्हटली की त्याच्यासोबत अ, काँग्रेसच्या महत्वाच्या नेत्यांचे खूप फोटो वगैरे सगळंच त्याच्यासोबत ऍड असतं. मात्र कार्यकर्ता मेळाव्याची जी पोस्ट व्हायरल होते त्याच्यामध्ये काँग्रेसच्या नेत्यांचे फोटो गायब आहेत, फक्त दाजींचा फोटो आम्हाला बघायला मिळतो. काय कारण आहे त्यामागचं?
नाही, कार्यकर्त्यांचा जो मेळावा असतो आमचा, तुम्ही बघितला असेल, हा काही पक्षाचा मेळावा नाही, हा आमच्या कार्यकर्त्यांचा म्हणजे हा जवाहर ग्रुप म्हणून जो आम्ही काम करतो, जे कुटुंब आमचं आहे, त्या कार्यकर्त्यांचा हा बैठक होते. आणि आधी सुद्धा पूर्वी पण आपण आमच्या काही पोस्ट बघितल्या असतील, जेव्हा कार्यकर्ता मेळावा असतो तेव्हा आमच्या पक्षाच्या बॅनरवरती नाही तर आमच्या.
ते म्हणाल ते आम्हाला मान्य असेल.
हो,
भाजपसोबत जायला काही हरकत नाहीये.
अशा वेळेला भाजपसोबत जाण्यास काही हरकत नाही असे त्यांनी म्हटलं होतं. मग कुणाल बाबा आता भाजपसोबत जाणार की काँग्रेससोबत निश्चित राहणार?
काय कसं बघता आपण?
मी त्यांना सांगितलंय की मी याच्यावरती विचार करणार आहे आणि माझा अंतर्मन ज्या गोष्टीला मला मान्यता देईल ती गोष्ट मी करणार.
पर्यंत कार्यकर्त्यांना निरोप जातो.
ते आता म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की अजूनही तसं काही निर्णय झालाय असं काही नाही. अजूनही मी त्या विचारामध्ये आहे की नेमकं कार्यकर्ते काय विचार करतायत आणि आमच्या पक्ष नेतृत्वाशी अजून मी या विषयावर बोललेलो नाही, ते सुद्धा मला बोलणं गरजेचं आहे. त्यामुळे एकंदर माझ्या पक्षामध्ये, ज्या पक्षामध्ये गेले आणि इतके वर्ष आपण काम करतो, त्या पक्षाच्या नेत्यांची नेतृत्वाशी चर्चा करण्याचा सुद्धा माझा विचार आहे. त्यामुळे एकंदर कार्यकर्त्यांच्या भावना मी नेतृत्वापर्यंत पोहोचवणार.
रवींद्र चव्हाण यांची भेट आपण घेतलेली होती आणि कालही आपण जयकुमार रावल यांच्या बंगल्यावरती जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत भोजनाचा आस्वाद आपण घेतला.
आपली भाजपची.
काय नेमकं कारण होतं त्यामागचं?
मी तुम्हाला म्हणालो की माझ्या तालुका शेवटी जो ज्या तालुक्याने दहा वर्षे मला आमदार केलंय, ज्या तालुक्यामध्ये गेले अनेक वर्ष आमचे वडील प्रतिनिधित्व करत होते, ज्या तालुक्याच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक घटकाशी आम्ही संबंधित आहोत, त्या तालुक्यामध्ये जर आज काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर ते सोडवून घेणं हे आमचं कर्तव्य आहे. मी आज लोकप्रतिनिधी असेल किंवा नसेल, पण शेवटी एक नाळ आमची ह्या मतदारांची ह्या तालुक्यातल्या जनतेशी जोडलेली आहे आणि त्यामुळे ते सर्व प्रश्न सोडून घेणं हे आमचं कर्तव्य असताना सरकारमधल्या लोकांना जाणं पर्यंत जाणं, रवींद्र चव्हाण साहेब असतील, जयकुमार रावल साहेब आमचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक डी पी डी सीच्या माध्यमातून फंड आमच्या तालुक्यात आला पाहिजे, हे कामं मार्गी लागली पाहिजे. हा एकंदर सर्व विषय मी कायमच करत असतो आणि त्याचाच एक भाग म्हणून ते चालू आहे.